मंगळवार दिनांक 8 फेब्रुवारी ते शुक्रवार दिनांक 11 फेब्रुवारीपर्यंत तालुक्यातील बारागाव पिंपरी येथे श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी गिरीधर गिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने श्री राधाकृष्ण श्री दत्तात्रय भगवान श्री विठ्ठल रुक्मिणी ब्रह्मलीन श्री स्वामी दिव्यानंद गिरीजी महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा व मंदिर कलशारोहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून सदरील सोहळ्यादरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहे. तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील ग्रामस्थ यांच्या इच्छाशक्तीने गावात श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी गिरीधर गिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने या ठिकाणी आकर्षक अशा मंदिराची स्थापना झाली असून त्यात श्री राधाकृष्ण श्री दत्तात्रय भगवान श्री विठ्ठल रुक्मिणी ब्रह्मलीन श्री स्वामी दिव्यानंद गिरीजी महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व मंदिर कलशारोहण सोहळ्याचे आयोजन मंगळवार दिनांक 8 फेब्रुवारी ते शुक्रवार दिनांक 11 फेब्रुवारी दरम्यान करण्यात आले असून या सोहळ्यादरम्यान दररोज विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यात सकाळी 8 ते 12 व दुपारी 2 ते 5 पर्यंत मूर्तीपूजन, सायंकाळी 5:30 ते 6:30 हरिपाठ, सायंकाळी 7 ते 9 विविध संत महंतांचे कीर्तन संपन्न होत आहे. त्यानंतर रात्री महाप्रसादाने प्रत्येक दिवसाची सांगता होत आहे. त्यानुसार मंगळवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी महामंडलेश्वर श्री 1008 स्वामी मनीषानंदजी महाराज यांचे कीर्तन संपन्न झाले. तर बुधवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी रामायणाचार्य हरिभक्त परायण रामरावजी महाराज ढोक यांच्या कीर्तनाचा भाविकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
एकत्रित नांदत नाही. विद्वत्ता आहे तर तिथं संपत्ती नाही, संपत्ती आहे तर विद्वत्ता नाही. पण लक्ष्मीला आणि सरस्वतीला दोघीला एकत्रित नांदवायचा पुरुषार्थ केला तो पैठणच्या संताने, लक्षात घ्या. नाहीतर ते कोणाजवळ सांगू नका येवले बाबा. दोघीचा संवाद आहे रात्री 12ला. कोण दोघी? लक्ष्मी आणि सरस्वती. सरस्वती म्हणाली, लक्ष्मी काय जिथं मी राहते तिथं तू का नाही थांबत? म्हणजे तू सारखी गुजराती मारवाडी. लक्ष्मीला सरस्वती म्हणते, फारसं फिरू नका कीर्तन. गुजरात्याच्या घरी, मारवाड्याच्या घरी, तू कुठं राहते सरस्वती? मी ब्राह्मणाच्या घरी. आणि ब्राह्मणाच्या घरी मी राहते, त्यांना जन्मभर दक्षिणा मागायला लावतेस, तू का नाही थांबत? अजूनही विद्वत्ता तिकडेच आहे. तुम्ही मान्य करा नका करू, तुम्हाला हे माहिती आहे ना सानप बाबा, सगळे सामान तुमचंच असते का नाही सत्यनारायणाचं? खारका तुमच्याच, बदामा तुमच्याच, पूजेचं सर्व साहित्य तुमचंच, पळीपात्र तुमचं, तांब्या तुमचा, पाणी तुमचं, डोळे तुमचं, हातही तुमचं, फक्त ऑर्डर त्यांची, लावा पाणी, बस बस जाऊ द्या. लक्ष्मी आणि सरस्वती. मी ब्राह्मण घराण्यात राहते, सरस्वती म्हणाली, लक्ष्मी तू तिथं का नाही थांबत? तेव्हा लक्ष्मीनं उत्तर दिलं, सरस्वते हे कोणाजवळ सांगू नको बरं का. काय मी ब्राह्मण घराण्यात का थांबत नाही का? एका आचमने अगस्ती मुनीने माझा पिता शोषिला, बंधू धाकुलत शशी द्विजवर शापेक्षया धाडिला, ऐके मतपतिते पदे सिनविले ऐसी द्विजांची लीला, ऐसे दुःख सरस्वते म्हणूनिया बहुभीतेया कुला. हे उत्तर आहे. एका आच म्हणे विठ्ठल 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 विठ्ठल.
एका वंजळीमध्ये प्राशन केला माझा बाप. लक्ष्मी म्हणाले, लक्ष्मीचा बाप कोण? समुद्र. समुद्राला रत्नाकर म्हणतात. 14 रत्न ज्याच्यातून निघाली तो रत्नाकर. हे सगळे पाठ आहे. लक्ष्मी हे हो माहित आहे, नवीन उमेदवाराला चांगलं वाटतंय तुळशीच्या लग्नापासून. कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा गावा कामदुदा सुरेश्वर ग्रंभादि देवांगणा अश्वम सप्तमुखे विषम हरिदुम शंकोमृतम चांबुदे रत्नानिह चतुर्दशम. ही 14 रत्न म्हणून समुद्राला रत्नाकर म्हटलेलं आहे, ज्याच्यातून 14 रत्न जन्माला आली. लक्ष्मीचा बाप समुद्र आहे, पण समुद्राला एका वंजळीत पिऊन टाकला तो ब्राह्मण अगस्ती आहे. एकाच म्हणे अगस्ती मुनीने माझा पिता शोषिला. एका वंजळीत पिऊन टाकला बाप माझा. लक्ष्मी सांगती सरस्वतीला. बंधू धाकुलता शशी, माझा भाऊ चंद्र, त्याला शाप दिला तो बृहस्पतीनं. कामबुद्धीचे सुख अतिमानती ते मूर्ख, चंद्रासी लागला कलंक, इंद्रासी दुःख प्रारब्धे. गुरु पत्नीशी रतला क्षयरोग त्या चंद्राला. माझ्या धाकट्या भावाला शाप दिला तो बृहस्पतीनं. अजून ऐके मतपती ते पदेसी नविले, माझ्या पतीच्या विष्णूच्या छातीवर लात मारली ते भृगु ब्राह्मणानं. मी तुम्हाला सांगत नाही, लक्ष्मी सरस्वतीला सांगते. एका वंजळीत बाप पिऊन टाकला अगस्ती ब्राह्मणानं. माझ्या भावाला चंद्राला शाप दिला बृहस्पतीनं. माझ्या मिस्टरच्या विष्णूच्या छातीवर लात मारली ते भृगु ब्राह्मणानं. ऐसे दुःख सरस्वते म्हणून बहु भीते या कुला. म्हणजे लक्ष्मी आणि सरस्वती सहसा एकत्रित नांदत नाही, पण दोघीलाही एकत्रित नांदवायचा पुरुषार्थ केला तो पैठणच्या संतांनी.